व्यवस्थित आहे कामाला, टेन्शन नाही, रुटीन चालू आहे चालू. कामाला किती सकाळचं जातो? सकाळी दहा वाजता जायचं, संध्याकाळी साडेसात पावणे आठ पर्यंत घरी.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर तुम्ही बघू शकता इकडं आम्ही जावा जावा गप्पा मारत बसलो आणि तिकडे ते दोघं भाऊ भाऊ गप्पा मारत बसले ते एका रूममध्ये, आम्ही दुसऱ्या रूममध्ये. तर प्रीती आली तिकडून, म्हणजे तिकडं साडेसात वाजता आली. मी तिला आधीच फोन केला होता की इकडे ये, तर ती म्हणली नाही तिकडे जावं लागेल अगोदर. तर त्यानंतर मग ते तिकडं गेले आणि मग तिला म्हटलं की तर तिकडं जागा नसेल झोपायला तर इकडं ये तू, आणि आपली गाठ पण पडणार नाही. मग आजच्या दिवस तू मुक्कामाला ये, उद्या मला सुट्टी आहे आणि नंतर उद्या मग तिकडं बड्डे सेलिब्रेट झाल्यानंतर मग तुम्ही तिकडं राहिला तरी आणि परवा दिवशी गेला तरी चालेल, कारण परवा दिवशी मला टाईम नसणार आहे, मी सकाळी लवकरच जाणार.
बर का
सर म्हणतात काय प्रीती आली, प्रीती आली मुंबईला, म्हणतात काय.
प्रीती जेवण करून डायरेक्ट तिला म्हणलं इकडे ये झोपायला, कारण मग मला उद्याच्या दिवस मग तिकडं जा, कारण परवा दिवशी मला जॉबला जायचंय, सुट्टी नसेल मला आणि आमचं बोलणं पण नाही व्हायचं आहे की नाही, मग त्याच्यामुळे म्हणलं इकडे ये.
आता वाजलेले साडे अकरा बारा. आमच्या अशा असं वाटतं दिवस उजाडलाय आम्हाला.
पावणे बारा वाजलेत, पावणे बारा. आमच्या अशा गप्पा चालल्यात फुल,
फुल रंगला गप्पा फुल.
आणि तिकडे त्या भाऊ भावांच्या गप्पा रंगल्यात.
दाखवलं ना.
हे आहे ना.
आता अंकलचा बर्थडे सुरू झालाय, बारा वाजले.
Happy birthday
birthday
बारा
आम्ही विश करतो.
तुम्ही केला?
Happy birthday uncle.
मी कधी हातरणार, असंच झोपा.
Thank you, thank you.
मी नाही हातरणार, तुम्ही हातरणार. हे बसण्यापेक्षा असं करा ना.
Happy birthday.
Thank you.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you सगळ्यांना, thank you. तुला thank you, प्रीतीला, तुम्हाला दोघींना thank you.
व्हिडिओ मध्ये उघडा भोत येतोय.
तुम्ही दोघं इथं झोपा, भाऊजींना झोपा.
नाही, असेच टाका ना, दो गादर टाका दोन्ही पण असेच.
दाखवू.
वेदांतला पण झोपायचं ना.
नाही, मला असेच टाका, मला मला हवा हवा जरा.
मग तुम्हाला जेव्हा घ्यायची तेव्हा अशी करा ना अलीकडं.
कसे?
अशी उभी तुम्हाला जेव्हा झोपायचं ना.
उभी करा, जेव्हा तुम्हाला पाहिजे ना तेव्हा ती गादी.
तर इथून गेल्यानंतर पण आम्ही रात्री भरपूर गप्पा मारल्या भाऊजींना वगैरे विश केल्यानंतर रात्री भरपूर गप्पा मारल्या दीड वाजेपर्यंत, कारण आमचा कधी फोन नसतो जास्त, कधी काय नाही. ती तिच्या कॉलेजमध्ये बिझी, मी माझ्या कामामध्ये बिझी, त्याच्यामुळं फोन करायला पण वेळ नाही. मी बघितलं हिस्ट्री की तिला जेव्हा मला कॉल करायचं होतं की कुठं आहेस तू हे बघायला, मी जेव्हा बघितलं तर दोन महिने उलटून गेले होते, आम्ही कॉल नाही केला ना काय नाही. तर त्याच्यामुळे आमचं जास्त फोन नसतो, जास्त बोलणं नसतं, त्याच्यामुळे आम्हाला जेवढा टाईम भेटेल तेवढा कमी होता. रात्री डोळ्यावर झोप येत होती तरी पण बोलणं आमचं थांबत नव्हतं, बोलणं चालूच होतं. ती माझं ती तिचं सांगायचे अनुभव काय, मी माझे सांगायचे, असं करत करत रात्री दीड पावणे दोन वाजले आणि आमचं बोलणं चालूच होतं.
तरी पण मग थोडंसं झोप लागली आणि नंतर मग सकाळी आम्ही लवकर उठलो. आता आम्ही स्वयंपाकाला लागलेलो आहे.
प्रीती आहे इथं गप्पा मारते, सकाळपासून चालले.
रात्री पण भरपूर गप्पा, आता पण भरपूर.
रात्री दीड वाजेपर्यंत आहे ना, दीड पावणे दोन वाजले असेल रात्री आम्हाला झोपायला. चाललं होतं आमचं बडबड बडबड गप्पा इकडच्या तिकडच्या. आणि आता पण सकाळ उठल्यापासून चाललंय. आम्ही स्वयंपाक करतोय आता. आज बनवणार आहे शिरा,
स्पेशल.
स्पेशल शिरा. तर चला, सकाळ सकाळी कपडे म्हणजे गोधड्या वगैरे धुतल्या, काल सगळे भांड वगैरे घासलेले, आज गोधड्या वगैरे सगळ्या धुतल्या. अजून तसं दोन राहिलेत, अजून दोन तीन गोधड्या.
हम्म.
चला चालले आता आमचं काम.
तुम्ही सुद्धा घराच्या
तर चाललंय आमच्या गप्पा वगैरे. गप्पा काही संपनातच, काय काय विषय निघतात वेगवेगळे आणि गप्पा मारतोय आम्ही स्वयंपाक करता करता. पण रात्री मला विशेष वाटलं की आम्ही तरी पण एवढं ले हे झोपलो, लवकर झोपलो, कारण गप्पा <laughs> मारायच्या बाकी होत्या. ती प्रवासावरून येऊन दमली होती आणि मी पण कामावरून येऊन माझं सगळं मी आवरलं, भांडे वगैरे घासले आणि फळीवरचे सगळं म्हणजे काढलं होतं, त्याच्यामुळे मग मी पण दमले होते, मग मी झोपले. आणि तो तुम्हाला व्हिडिओ मी नंतर दाखवेल.
हा.
यार बस ह्याच्यापेक्षा पण गोल गोल चपात्या.
म्हातारी म्हणजे आता पप्पांचं एवढं दुखत आहे आणि मग मी म्हणलं की नाही का मी आईंचं त्यांचं काय की मग आईंचं म्हणणं होतं की ह्यांना आणायचं म्हणून मुंबईला, पण पप्पांचं ना म्हातारीचं म्हणणंच नव्हतं ह्यांना.
कुणाला आणायचं?
पण मी तर बाळगावला जाणार होते ना.
तर प्रीती मला सांगत होती म्हणजे तिचे पप्पा जेव्हापासून वा जेव्हा वारले ना तेव्हापासून म्हणजे घरामधले सिच्युएशन कशा बदलत होत्या, कोणी तिला समजून नाही घेतलं. हे मी पण बघितलेलं आहे, समजून कोणी घेतलं नाही. आणि भाऊजींचा स्वभाव तर जास्तीत जास्त हे होता, कारण आता तुम्हाला जास्त काही डीपमध्ये सांगायला नको, कारण आम्हाला पण माहिती आहे, तिला पण माहिती आहे. तर ती सांगत होती की माझ्या पप्पांना जेव्हा माझी गरज होती जास्त तेव्हा घरच्यांचं चाललं होतं की तू इकडे ये, तू इकडे ये, तू एकटीच मुलगी आहेस का, की तू तिथं राहणार आणि किती दिवस राहणार, असं तसं. तर त्यांचे शेवटचे दिवस होते. तिचं असं म्हणणं होतं की माझ्या पप्पांना माझी गरज आहे, नाहीतर मी पुण्याला असते तेव्हा मग जास्त भेट नसते, माझी परीक्षा होती त्याच्यामुळे जास्त भेट नव्हती माझ्या पप्पांबरोबर, आता मला राहू द्या. तर ते पण तिचं बरोबर होतं, पण घरच्यांनी कसं विरोध केलं, पण शेवटी मग ती गेली, शेवटी मान्य केलं. पण हे ज्या ह्या असतात तर ते ती माझ्यासोबत शेअर करत होती. मला पण कुठंतरी वाईट वाटलं, कारण मला पण हे थोडंसं माझ्या मम्मीचं जेव्हा ऑपरेशन झालं होतं तेव्हा हे कुठंतरी रिअल झालं होतं. माझ्या मम्मीचं जेव्हा ऑपरेशन झालं होतं तेव्हा इकडं रुपालीचं ढोवाळं जेवण होतं आणि मम्मीला बेड रेस्ट सांगितलेला पूर्ण. आणि इकडल्या लोकांचं असं होतं की तू काही एकटीच मुलगी आहे का, त्यांचं ते त्या दोघी पण करतील ना. पण मला माझं म्हणणं असं होतं की आता मला करायचं आहे, नंतर मग मुलांचं मला तिकडं यावंच लागेल आणि आत्ता मला करू द्या, आता मला राहू द्या. आता मला ते ढवळ्या जेवणापेक्षा ते पण इम्पॉर्टंट आहे, पण ढवळ्या जेवणापेक्षा माझ्या मम्मीची तब्येत ही जास्त इम्पॉर्टंट आहे, हे असं माझं म्हणणं होतं. पण आमच्या घरच्यांचं ते नातेवाईकांचं त्यांचं एकदम माझ्या विरोधात होते ते. तर आपले आईवडील जरी आपण त्यांच्यापाशी नसलो पण काही काळ असा असतो की आपल्याला त्यांची गरज असते, त्यांना आपली गरज असते. ह्या ह्याच्यामध्ये तरी घरच्यांनी श समजून घ्यावं ही माफक अपेक्षा असते. पण काही काही लोकांना ती कळत नाही. त्यांना असं वाटतं की तू एकटीच आहे का आणि तू एकटीच करणार आहेस का, हे वाटतं. पण असं नसतं. स जन्म सगळ्यांना दिलेला असतं, त्यामुळे जबाबदारी सगळ्यांची असते. तरी तर प्रीतीचं जे आहे ती बोलत होती ते मला कुठंतरी रिले रिलेट होत होतं. तर ह्या जेव्हा हे चाललं होतं तेव्हा मी पण घरच्यांना समजावण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा पण माझ्या माझ्याबरोबर पण थोडेसे वाद वगैरे झाले होते की नाही मग आमचं घरचं असं की नाही, मग माझ्या मिस्टरांना भडकवण्याचं काम की नाही तू मग तिला आणायलाच नको जाऊ, तिला बोलूच नको आणि तिला जेव्हा यायचं आहे तेव्हा तिला येऊ दे, तिच्या मनाने करू दे असं. म्हणजे आम्ही फक्त तीनशे पासष्ट दिवस मी इकडंच राहत असते. फक्त कधीतरी जेव्हा दुखतं, ऑपरेशन होतं मम्मीचं आणि ते पण तिचं ते हे का केलं होतं, भरपूर डेंजर झालं होतं, मरणाच्या दारातून ती वाचली होती. आणि ह्याच्यामध्ये मला फक्त एक महिना पाहिजे होतं तिच्यापाशी, तरी पण ते राहू नाही दिलं. शेवटी मग मम्मीच म्हटली की नको एवढं हे करू, जा. मग तेव्हा मी आले होते. पण मला ती कुठंतरी खंत वाटते की समजून का नाही घेत ह्या गोष्टी, की आपले आईवडील, तुमचे आईवडील ते आईवडील, पण आमचे आईवडील ते नाही. हे असं नसतं, सगळ्यांना हे असतं, सगळ्यांवरती वेळ अस वेळ येते. आपण प्रत्येकाला समजून घेणं गरजेचं असतं. तर रुपया प्रीतीचं जरा हे मला वाटलं की हा तिच्याबरोबर पण असं झालं आहे की तिला तिच्या पप्पांबरोबर जेव्हा वेळ घालवायचा होता, आता काय तिचे पप्पा गेले, आता तर ती येईलच ना. पण जेव्हा ती आहे तोपर्यंत माणसाने हे करावं ना, सपोर्ट करावा माणसाने जोपर्यंत आहे तोपर्यंत, कारण त्यांची सिच्युएशन हे सगळ्यांना माहीत होती.
की हाकला
आणि.
तर असं सगळं विषय चाललं होतं. तर आता आम्ही करतोय नाश्ता, सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि भरपूर उशीर झाला कारण मी गोधड्या वगैरे धुतल्या आज, त्याच्यामुळे मग मग आंघोळ्या वगैरे करायला टाईम झाला आणि रात्री थोडंसं लेट झोपलं, त्यामुळे लवकर उठायला थोडंसं उशीर झाला. तर आता चला नाश्ता वगैरे करतोय, सगळेजण नाश्त्याची वेळ बघत वाट बघत बसलेत. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, दोघी जावान पुन्हा एकत्र आलात हे कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.